JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, निश्चितच सुरू आहेत, पण ते संपणार नाहीत, असे विधान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं आहे. राजकारण सोडा, पण महाराष्ट्र आज खूप वाईट अवस्थेमध्ये आहे एवढं निश्चित आहे, अशी चिंताही त्यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भूमिका मांडली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नावं प्रकर्षानं येतात, ठाकरे आणि पवार. सद्यस्थितीमध्ये ठाकरे-पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय का, असा प्रश्न राज ठाकरे यांना विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना राज ठाकरे म्हणाले, संपवण्याचा प्रयत्न चाललाय यात काही वाद नाही, निश्चितच, पण तो संपणार नाही. मी हे लिहून द्यायला तयार आहे, तो संपणार नाही. प्रश्न असा आहे की या सगळ्यांमध्ये आमचे आजोबा, महाराष्ट्रावर पहिला परिणाम जर म्हटला तर प्रबोधनकार ठाकरे यांच्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबरीने तुम्ही संगीतात किंवा इतर क्षेत्रात बघितलं तर माझे वडील श्रीकांत ठाकरे, त्यानंतर मी येतो, उद्धव येतो, असे राज ठाकरे म्हणाले. प्रश्न असा आहे की या सगळ्यात व्यक्ती येतातच, पण आडनाव असतंच. मला असं वाटतं की आडनाव हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, असे राज ठाकरे म्हणाले. सगळे जेव्हा उजवीकडे जात असतात, तुम्ही डावीकडे का जाता, असाही प्रश्न राज ठाकरेंना विचारण्यात आला. राज ठाकरे म्हणाले, मला खरं काय ते दिसतं. ताजं उदाहरण म्हणजे मी आता युद्धाबद्दल बोललो होतो. 6 अतिरेक्यांना मारण्यासाठी किंवा अतिरेकी हल्ल्याला उत्तर देण्यासाठी युद्ध हा काही पर्याय नाही आणि आता जे काही झालं त्याला तुम्ही युद्धही म्हणू शकत नाही. देशाच्या समोर सगळ्या गोष्टी आला, त्याला तुम्ही आता काय म्हणणार? आपण आपलं काय करून घेतलं? मी माझ्या त्यावेळी म्हटलं होतं की हीच संधी आहे, आपल्या हाताला काय लागलं, असे प्रश्न राज ठाकरे यांनी भारत पाकिस्तान यांच्यातील लष्करी संघर्षाबद्दल केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.